नमस्कार माझे नाव दीपश्री ज्ञानेश्वर माळकर मेन सांगायचे म्हटलं आमच्या या पुलाचे प्रॉब्लेम असा आगा दोन पूल असतात वैर एक वैर हा आणि आणि सकल वाड्यावर एक असा आणि पुलाक लागून पूल इतकं येता की दोन तीन वर्स जरा ती उदकचे त्रास आठ आठ दीस आठ दीस पंधरा दीस असे हेवटेनच्या तेवटे क्रॉस मेळना मेन म्हणजे आमची जाणटी मनशं असतात चवशी जणटी असतात तेंचे त्यांना हातपा वरपास मेन प्रॉब्लेम जाता खाली गाडी तेवटेन वचना भे स्कुला वचं मेळना करतले हेच झाले येता त्यांम येते कसे दोतराकडे व्हरतले ते आणि दोतराची काय काय सोय ना मेन थींग म्हटलं हांगा गाड्यांची सोय ना तरी आमचे धाकटे धाकटे गाडी आसात आता फार गाडय जाला तिथूनसून आम्ही हा वरता पूर्ण उदक आल्या कारण आम्ही वतनी कशी आणि त्यांना उपचार करतली कशी मेन म्हणजे आधी दोतर जर ना कसे हेच जाऊचे ना नडक तिथले चढान बेगिनात आमका ही सोय करची या वर्सन तरी कि खाली म्हणजे पुलाची आम्ही जर हेवटेन तेवढे वचं आमची भुरग्यांची स्कुलाची हे जाता कॉलेजीन भरगी उरता कामा धंद्याक वचना रोज पसून वचं मेळना आणि उदकां लागून उदक एकदम भरल्या कारणान तेवटेन लोक तेवटेन उरतं आणि जो लोक हे उरता तेवटेन जातं ते आमक कळणं आणि जेंकूय काय कळलं आणि दुसरे कसे जाता घरा उरल्या कारणान जाणटे असल्या कारण शिकपण असल्या कारणां शिकवणाक लाून ते किती झाले जे आमचे जण तेवटेन उरता पलतडी तेका लागून आमका फोनाची मेन म्हणजे फोनूय लागाना सगळी मागीर वायफाय असा पण फायदो किती तिचा जाता उदक लागून ते बी व्हारी बिरी तुटत आणि त्यांना फोन लागा आणि दोतरय मेना आणि मेळना सगळी लायटीची पासून प्रॉब्लेम जाता आणि दुसरं म्हणजे दोतरां दोतर मागीर रेडी आमची तीन पूल हांगर हे आमचो मेन एक जालो त्याच प्रमाणे आम्ही दुसकीर थंयसर आमकां वयर चढटा जे हायवे म्हणतात थंसर पासून प्रॉब्लेम जाता थंसर उदक अडाकतं ते थंसर करचे तसे न कडशी मोपचे घुन भोवमातले पासून लोक असतात ते बी अडकतात सगळ्यांक लागून त्या लागून जाता तितली आमची विनंती असा लायटीची तशी पुलाची सोय जाऊची जाता तितली बेगीन एकतर आमच्याकडे बशी बिशी तिथली चन एकूत बस येता तरी बी आम्ही तिथून समाधानी आता कारण सगळ्यांकडे आता लहान लहान गाडयो असतात ते काम धान्य बसणारे येतात तेका थी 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 ये ना, ये ती त्याून तिथे फारसे येना पण आम्हाला मेन नीड्स आहात ती आमच्या फुलाची आणि ती जाता तितली बेगीन जाऊची इतकी तुमच्याकडे विनंती